जय शिवराय, जय भीम. मुस्लिम समाजाचं आरक्षण, शिक्षण, नोकरी पाच टक्के आरक्षण रद्द. सरकाराचा जाहीर निषेध करतो, कारण की ह्यांच्याकडं नुसता मुस्लिम समाजावर अन्याय सोडून दुसरं काही करताच येत नाही. कारण की महाराष्ट्राचे उद्योग गुजरातला जातात, ते रद्द करायला ह्यांच्याकडं प एक साधा जरी एक ट्रक भरून जरी गे- महाराष्ट्राचं कंपनी बाहेर चालली ना, त्या ट्रकला अडवू शकत नाही. कारण की ह्यांच्याकडं ती चावीच नाही. ह्यांनी तिथं फक्त लेबर म्हणून काम करतात. मुस्लिम समाजचं काही करायचं असेल तर देवाभाऊ लगेच स्टेटमेंट. देवेंद्रजी फडणवीस साहेब, तुम्ही कधी महाराष्ट्रामध्ये वाढत्या गुन्हेगारीबद्दल काय बोललाय का हो? महिलावर बलात्कार झाले, किती महिलावर अत्याचार होते, त्याच्याबद्दल कधी काय तुम्ही एक ठोक भूमिका घेतलाय का महाराष्ट्रामध्ये? तुम्ही जर महाराष्ट्र गृहमंत्री आहात आणि आमचे R R Patil, R R आभा तेही पण गृहमंत्री होते, त्यांच्या काळामध्ये बघा कसं शांत होतं आणि तुमच्या काळामध्ये आम्हाला महाराष्ट्रामध्ये गृहमंत्री नाहीच असं वाटतंय. महाराष्ट्राला गृहमंत्रीच नाही, कारण की असून नसल्यासारखं गृहमंत्री, फक्त जाती जातीमध्ये तेढ निर्माण करासारखा एक मुख्यमंत्रीचं भाषण एक सामान्य कार्यकर्त्यासारखं भाषण असतो, एक लहान पोरगं बोलल्यासारखं. आज संविधानच्या पदावर तुम्ही आहे, महत्त्वाच्या पूर्ण पदावर बसलाय आणि तुम्हाला संविधानमध्ये शपथ घेऊन तुमची मुख्यमंत्री पद घेत आहे. तुम्हाला कसं काय जाती जातीमध्ये तेढ निर्माण करायचं देवेंद्र फडणवीस साहेब आठवतोय? मी सामान्य नागरिक म्हणून तुम्हाला विचारतो, कारण की तुमच्याकडं विकासाचा मुद्दा नाही. हिंदू मुस्लिम कसं घडवायचं, कारण की सगळी ही हिंदू मुस्लिम दलित सगळी एकत्र जर झाले तर तुमची पोळी भाजणार नाही. कारण की जरांगे पाटील साहेबांनी स्टेटमेंट दिले ते मराठा, दलित, मुस्लिम यांना सगळ्यांनी घेऊन दोन हजार एकोणतीसला धमाका करायचा आहे. आता दोन हजार एकोणतीस येऊपर्यंत तुमच्याकडं मुद्दाच नाही. त्यामुळं कसं करून ह्या तिन्ही समाजामध्ये एकमेकांशी पेटवता येतोय, एकमेकांशी पाय ओढून ह्यांना कसं भांडणं लावून ह्यांना कसं काय करता येतंय, हे तुमच्या डोक्यात प्लॅनिंग. तुमच्या डोक्यात हा नाही, गुजरात महाराष्ट्राचा उद्योग गुजरातला चाललाय, त्याला अडवू शकत नाही तुम्ही.
आज महाराष्ट्रामध्ये गृह खाता तुमच्याकडं असताना सकट आज महाराष्ट्रामधले गुन्हेगारी थांबत नाही. आज महाराष्ट्रामध्ये तुम्ही काढून रेकॉर्ड बघा, आत्तापर्यंत गृहमंत्रीच्या रेकॉर्डमध्ये ज्यावेळी भाजपचे मुंडेसाहेब गृहमंत्री होते त्यावेळी दणका बघा कसा झाला होता. उपमुख्यमंत्रीपद पण त्यांच्याकडे होता. डायरेक्ट एन्काउंटर, गुन्हेगार घाबरायचे. आज काँग्रेसमधनं जेवढं जेवढं भ्रष्टाचार करून गेलेले आहेत, राष्ट्रवादी काँग्रेस कुठल्या कुठल्या पक्षाचे असतील ते तर तुम्ही वॉशिंग पावडर करून त्यांना घेतला आहे. कारण की इथं पण त्यांनी जनतेला लुटलेत, तिथं पण लुटलेत. काय तुम्ही कुठल्या नवी पिढीला, कुठल्या नवीन व्यक्तीला तुम्ही राजकारणामध्ये घेतलाय? भ्रष्टाचार केलेल्या सगळ्या नेत्यांनाच तुम्ही इथले आमदार तिकडे मंत्री केलाय. तुमच्याकडे स्टार्टिंग सुरुवातीचे निष्ठावंत भाजपचे कार्यकर्ते नाहीतच, कोणीच नाही तुमच्याकडे निष्ठावंत. कारण की त्यांना काहीतरी आरोप करून तुम्ही बाजूला का टाकला, कारण की तुमची सगळी त्यांना कुंडली माहिती होती म्हणून त्यांना तुम्ही दाबला. कारण की तुमच्याकडे विकासाचा मुद्दा नाही, तुम्हाला महाराष्ट्राचा विकास करायचा नाही. तुम्हाला माहीत आहे दलित, मुस्लिम, मराठा एकत्र झाले तर अवस्था तुमची काय होणार आहे. त्यामुळे ही जाती जातीचं तुम्ही तेढ निर्माण करायचा स्टेटमेंट तुमचे चालू आहेत. तुमच्या सर्व पूर्ण भारतीय जनता पार्टी त्यात कामात लागलेली आहे. पण इथं सामान्य नागरिक महाराष्ट्राची लय हुशार आहे, सगळ्यांनी जागलेले आहेत, सगळ्यांना कळालेलं आहे तुमचा विकास काय आहे, तुमचा मुद्दा काय आहे, तुमचं भाषण काय आहे, तुमच्या आमदाराचं स्टेटमेंट काय आहे, तुमच्या खासदारचं स्टेटमेंट काय आहे, तुमचे मंत्र्या काय करतात. ह्या सगळ्या महाराष्ट्राच्या छत्रपती शिवाजी महाराज, विश्वरत्न बाबासाहेब आंबेडकर ते सगळे ते मावळे सैनिक आहेत, भीम सैनिक आहेत, शिवसैनिक आहेत, सर्व मुस्लिम समाज आहे, ह्यांना सगळ्या कळालेलं आहे तुम्ही काय. सर्व समाज महाराष्ट्रामध्ये मी एक सामान्य नागरिक म्हणून आणि सामान्य नागरिकाला मी सांगतो, ह्यांच्या भडकाऊ कुठल्याही प्रकारचा भा ह्यांच्या भाषणमध्ये येऊ नका. हे महाराष्ट्राचं वाटोळं करण्यासाठी आहेत आणि आमचे महाराष्ट्रामध्ये आतापर्यंत नेत्यामध्ये हे फेल झालेले मुख्यमंत्री आहेत. हे नुसता पक्ष फोडण्यात, आमदार फोडण्यात आणि ह्यामध्ये ह्यांचा जोर असतो. ह्यांचा विकासाबद्दल कधीच ठोक भूमिका कुठलीच नसते, कुठलीच काहीच विकासाची ह्यांच्याकडे मुद्दा नसतो. कारण की ह्यांच्याकडे फक्त राजकारण महत्त्वाचं आहे, कारण की समाजकारण ह्यांना ह्यांच्याकडे काहीच नाही. कारण की आज जर सामान्य माणूस दहा हजार रुपये जर मंथली पगार घेत असेल, आज तो त्याच्या बहिणीचं लग्न करणार आहे, त्याच्या आईला सोनं घेणार असेल, त्याला बायकोला सोनं घ्यायचं असेल, तर तो दहा हजार रुपये पगारवाला त्याच्या मुलगीचं लग्न करायचं असेल तर तो कुठून आणणार बिचारा?
दीड लाख रुपये तोळा, कमीत कमी पाच हजार रुपयेच्या खाली कुठल्या रूम भाड्याने मिळत नाही. पाच हजार रुपये भाडं भरणार आणि घरचं बाजार भरणार का पोरांची फी भरणार काय आई वडिलाचा खर्च करणार? कारण की शेतीचं सगळी वाट लावून टाकलाय तुम्ही शेतकऱ्यांना. ह्या कधीच तुम्ही नाही दिलं, दिलाच नाही. शेतकरी तर तुमच्यावर बोज झाल्यासारखं तुम्ही म्हणताय. कारण की ह्या देशाला जय जवान जय किसान एक खूप महत्त्वाचे आहेत. देशात सैनिकाची गरज आहे आणि गावोगावी शेतकरी हे धान्य पिकवून पाठवतोय. उन्हात तुम्ही ए सीमध्ये असताय. एखादा शेतकरी कुठं तर आला मुंबईत, त्याला राहायची व्यवस्था नाही. आमदार खासदाराला सगळं पगार बिगार सगळं भेटून त्यांनी ए सीमध्ये राहतात. सामान्य शेतकरीचं काय हो? कुठं पण सी एस टीला झोपायचं स्टेशनवर, संपला विषय. कधी शेतकरीसाठी कुठंतरी एक ठिकाणी या महाराष्ट्रामध्ये आहे का शेतकरी बाबा इथं येऊन निवांत राहू शकतो? नाहीच नाही. सामान्य माणूस आमदार खासदारला जाईल तिथं तालुका तालुका सर्किट हाऊस आहेत, त्यांना भेटत आहेत, पण सामान्य नागरिकाला भेटत नाही. म्हणजे देशाला आज स्वातंत्र्य मिळून ऐंशी वर्ष झाले. आता या ऐंशी वर्षामध्ये आता असं करायला एक्क्याऐंशी एक्क्याऐंशीवा वर्ष दिवशी हे हुकुमशाही आणायचा तुम्ही प्रयत्न करायला लागलाय. कारण की सामान्य नागरिकांना मी नम्राची कळकळीची विनंती करतो, ह्या सरकारचा कुठल्याही प्रकाराचा ह्यांच्या भडकावमध्ये येऊ नका आणि ह्यांच्या असं बोलण्याला काही महत्त्व देऊ नका. आणि ह्यांचं असं काय तर हे झालं नाही, ह्याला विचारा विकास काय केला. जाती जातीत ते निर्माण करायचं त्याच्यावर लक्ष देऊ नका. विकास काय केला आहे, आमच्याकडे किती उद्योग दिला आहे, प्रत्येक तुमच्या आमदाराला विचारा, प्रत्येक तुमच्या खासदाराला विचारा, मग कळेल ह्यांचा खरा चेहरा. तेव्हा ह्यांची बघा हवा कशी टाईट होत्या. महाराष्ट्र सरकारचा मी जाहीर निषेध करतो. लवकरात लवकर आम्ही महाराष्ट्रामध्ये मंत्रालयाला घेराव घेणार अशी धमकी समजू नका. बरोबर तुमचं करेक्ट कार्यक्रम करतो. एक सामान्य नागरिक काय आहे तुम्हाला दाखवून देईल. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.